नालेला आलेल्या पुरात बैलगाडी उलटून पाच वर्षाचा चिमुकला आई आणि आजी आजोबासमोर वाहून गेला या घटनेत चिमुकल्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला किनवट तालुक्यातील ही दुर्दैवी घटना आहे अप्पाराव पेठ येथील रहिवासी गजराम गुमूल यांचे कुटुंब शेतात गेले होते अप्पाराव पेठ परिसरात दुपारी मुसळधार पाऊस झाला पाऊस थांबल्यानंतर पाच वर्षाचा अभिनव आई आणि आजी आजोबासोबत बैलगाडीत बसून घरी परतत होता गावाशेजारी असलेल्या एका नाल्याच्या पुरातून बैलगाडी जाताना नाल्याच्या पुरात बैलगाडी उलटली बैलगाडी उलटल्याने सर्वजण दूर फेकल्या गेले पण अभिनव पुरात वाहून गेला आई आणि आजी आजोबांच्या डोळ्यासमोर चिमुकला अभिनव पुरात वाहून गेला दोन तासाच्या प्रयत्नानंतर अभिनवचा मृतदेह मिळाला या घटनेने अप्पाराव पेठ परिसरात शोककळा पसरली आहे ఇటు సైడ్ లేసింది ఇటు సైడ్ ఇష్టపడ్డదట అదృష్టం వెళ్ళిపోయినాయి ఆహా బొర్రె కూడా ఎట్ చూడు కదా ఇళ్ళకెళ్ళి మనిషి కూడా ఎక్కరాదు